नमस्कार, मी विजय चव्हाण, तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha.
नमस्कार.
आज दौंड नगरपालिकेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये आपण दौंड शहरातील चाळीस वर्ष शिवसेनेमध्ये आपलं आयुष्य घालवलेल्या एक ज्येष्ठ सध्याचे शिवसैनिक आणि पूर्वश्रमाचे शिवसैनिकात शिवसेनेतले अनेक गोष्टीवर पद भोगलेले राजनजी खट्टी साहेब आपल्या समोर आहेत. त्यांच्या समेत अनिलजी आहेत, संतोषजी सॉरी संतोषजी आहेत आणि ही जोडी या दौंड शहराला कडवे शिवसैनिक म्हणून परिचित आहेत. आज आपण मुद्दामून यांच्याशी चर्चा करणार आहोत. या दौंड शहराच्या निवडणुकीचे पडघम वाजलेले आहेत. अर्ज भरण्याचा आज तिसरा दिवस आहे आणि आता लवकरच अर्जाची माघार आणि त्यानंतर प्रचाराची रणधुमाळी, निकाल आणि त्यानंतर सत्ता काबीज करण्याची स्पर्धा सुरू झालेली आहे. यामध्ये या दौंड नगरीचे अनेक प्रश्न न्यायालयापर्यंत गेलेत, काही जनतेच्या दरबारात आहेत तर काही राजकारण्यांच्या एखाद्या चौकटीत गुंतलेले आहेत. एकंदरीत ही नगरपालिका मोकळा श्वास घेणार कधी, हा खऱ्या अर्थाचा प्रश्न आहे. ही निवडणूक लढवताना अनेक लोकांना असं वाटतं आपण सत्ताधीश व्हावं, राजकारणी म्हणून आपण तिथं लोकांचे प्रतिनिधित्व करण्यासाठी जावं, पण एकदा ते आतमध्ये गेले की गेले अनेक वर्षाची प्रलंबित असणारी प्रश्नावली अद्याप तरी पूर्ण झालेली नाही. हे सांगण्याचं कारण एक असं आहे की या शहराचा कचरा हा न्यायालयीन व्यवस्थेपर्यंत जातो. या शहरातील मोकाट जनावरांची आजही परिस्थिती बिकट आहे, कारण ते उघड्यावरचा कचरा खातात, प्लास्टिक असतं, त्याच्यामधून त्यांची रोगराई होते, कचऱ्याचा चौफेर पसरलेलाच आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न ऐरणीवर आहे. इथे कत्तलखान्याचा प्रश्न गाजला, मच्छी मार्केटचा प्रश्न गाजला, अष्टविनायक महामार्गामध्ये कुठे कमी तर कुठे जास्त यावर विचार वाजले, तर कधी इथल्या सामाजिक अनेक कामांचा वादिवाद झालेला आहे. या सर्व घडामोडींची चर्चा एक चाळीस वर्ष कडवे शिवसैनिक म्हणून या दौंड शहरात वागलेत, त्यांनी आंदोलनं केली, लोकहितांच्या प्रश्नासाठी आवाज उठवलेला आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. साहेब नमस्कार, तुमचं आवाज लोकशाहीमध्ये स्वागत करतो.
नमस्कार. धन्यवाद.
दौंडची निवडणूक होते, अनेकांना आता स्वप्न पडलेत मी नगराध्यक्ष होईल, नगरसेवक होईल. या सर्वांच्या स्वप्नातली दुनिया ही दौंडची जनता आहे आणि जनता आज प्रचंड प्रश्नाने अडचणीत आहे असं तुम्हाला वाटतं आणि वाटत असेल तर तुमचं मत काय?
नक्कीच दौंड शहरामध्ये नेहमी सतत चर्चा होत असते की बारामतीचा विकास आणि दौंड शहर भकास.
परंतु जर बारामतीचा विकास होतोय तर तिथले स्थानिक नेते त्याच्यासाठी जबाबदार आहेत आणि जर दौंडचा भकास होतो तर बारामतीकडे बोट दाखवण्यापेक्षा दौंडकरांनी चांगले प्रतिनिधी की जो दौंड शहराचा विकास करू शकेल अशाला निवडून देणं क्रमप्राप्त आहे, गरजेचं आहे. विजन नसलेली माणसं, दृष्टिकोन विशाल नसलेली माणसं आणि विरोधकांना संपवणे एवढंच आपलं धोरण असणारी माणसं या शहराला, या तालुक्याला, या विधानसभेला वर नेऊ शकत नाही.
मित्रांनो, तुम्ही ऐकत असाल तर पहा, फार गंभीर प्रश्न राजेंद्रजी यांनी उपस्थित केलेला आहे. विरोधकांना संपवणाऱ्या माणसांचा इथं खऱ्या अर्थानं सुळसुळाट झालेला आहे असं म्हटल्यास चुकीचं ठरणार नाही. हे शहर कॉस्मेटिक असेल. या शहरामध्ये रेल्वेच्यासाठी आलेल्या नोकरदारांचा मोठा भरणा आहे. इथं एस आर पीचे दोन गट आहेत आणि हे सर्व लोक परप्रांतीयासारखे आपल्या इथं पोट भरण्यासाठी आलेले असून स्थायिक झालेले आहेत आणि ह्या सर्वांच्यामध्ये मतदार म्हणून त्यांना गणलं जातं आणि त्या मतदारांचा प्रश्न इथले स्थानिक राजकारण कशा स्वरूपाने उचलतात, त्याचा विपरीत परिणाम काय होतो, हा एक छोटासा मतितार्थ खट्टी साहेबांनी आपल्याला सांगितलेला आहे की इथं सुजान नागरिक आणि नागरिकांची सेवा करणारी माणसं निवडून जात नाही असा त्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे. मी खट्टी साहेबांना एक प्रश्न विचारू इच्छितो. साहेब, इतक्या दिवस या नगरपालिकेत जे जे लोकप्रतिनिधी म्हणून गेले त्याबद्दल तुमचं मत काय? कारण ते लोकप्रतिनिधी म्हणून लोकांनी त्यांना निवडून दिलेलं आहे आणि निवडून गेलेले ते प्रतिनिधी तिथं बसलेले होते. मग त्यांच्याकडून या समाजाची म्हणावी अशी सेवा, म्हणावी अशी समाजाची कामे झाली नाहीत का? आणि झाली नसतील तर का झाली नाहीत, असं तुमच्या मनात काय शंका आहे?
याला कारण आहे दौंडचं राजकारण नेहमी दोन गटाभोवती खेळत राहिलं आणि दोन गटातल्या प्रमुख लोकांचं नेहमी एकमेकाशी साटलोट होत राहिलं. त्यामुळं सक्षम विरोधक नगरपालिकेत तयार झाला नाही आणि सक्षम सत्ताधारी हे सुद्धा तयार झाले नाही. खरं तर सत्ताधाऱ्यांनी सक्षम असलं पाहिजे, वेगळ्या वेगळ्या मार्गाने निधी आणला पाहिजे आणि दौंड शहर आपलं कसं चांगलं होईल आणि विकासाच्या मार्गात जाईल. बारामतीचं नाव घेताना बारामतीशी आपण कसं कॉम्पिटिशन करू शकतो ही धारणा पुढाऱ्यांमध्ये पाहिजे. आणि जर पुढाऱ्याच्या हातनं एखादं चांगलं काम होत असेल आणि चांगलं काम प्रस्ताव असेल तर विरोधकांनी पण निव्वळ विरोधासाठी विरोध न करता त्यांना त्या प्रस्तावावर अनुकूलताच दाखवली पाहिजे. जनतेमध्ये हा मेसेज गेला पाहिजे की दोन्ही पक्ष, सत्ताधारी असो विरोधक असो, हे चांगल्या गोष्टीसाठी भांडतायत, पण कचऱ्याचे टेंडरसाठी भांडणारे लोक दौंडकरांनी बघितलेले आहेत.
साहेब, असं म्हणावं लागेल, तुम्ही असं म्हणताय विकासासाठी इथं निधी चांगला आणावा, तो विकास करण्यासाठी सर्व समूहाने एकत्रित यावं आणि या दौंडकरांचं उज्ज्वल भविष्य निर्माण करावं. पण या आत्तापर्यंतच्या कालखंडामध्ये समजलेली माहिती आणि तुम्ही आम्ही पाहिलेली गोष्ट मी तुमच्या मुद्दाम निदर्शन, इथं कत्तलखान्यासाठी निधी आलाच आणि इथं एका बुद्धविहारासाठी बी निधी आला. कत्तलखाना जेवढ्या जोमाने झाला तेवढ्या जोमाने बुद्धविहार झालं नाही. इथं मच्छी मार्केटची इमारत तयार झाली, पण इथं इथल्या येणाऱ्या नागरिकांसाठी लघुशंका करण्यासाठी मुतारीसुद्धा बांधण्यात आलेली नाही. मग यासाठी हे राजकारणी जबाबदार आहेत का, की या नगरपालिकेत काम करणारे प्रशासक जबाबदार आहेत? हे प्रशासकाचा प्रश्न करण्याचं कारण गेले नऊ वर्ष या सभागृहामध्ये कुणीही लोकप्रतिनिधी नाही, हे प्रशासन चालवत होतं. या कालखंडामध्ये तरी यांच्यावर कुणाचे निर्बंध नव्हते. शासनाचे प्रतिनिधी म्हणून, शासनाचे पगारदार, शासनाचे लोकसेवक म्हणून त्यांची नियुक्ती होती, त्यांनी सुद्धा इथं काहीच केलं नाही. याबद्दल तुमचं मत काय?
आता एक तुम्ही विचारलेल्या तिन्ही प्रश्नांचं मी उत्तर देतो. तुमच्यातले तीन मुद्दे आहेत, त्यातलं एक सर्वात सेन्सिटिव्ह आणि महत्त्वाचा विषय आहे, दौंड शहरामध्ये सार्वजनिक शौचालय, मूत्रालय अशी कुठलीही सुलभ शौचालय व्यवस्था नाही आणि ग्रामीण भागातून आलेल्या माणसांना याचा फार मोठा सामना करावा लागतो. ओळखीच्या माणसाचं घराकडं जावं का काय, घरी जावं काय, घरात कोण असतील नसतील. इतकंच नाही, दौंड शहर मोठं झालेलं आहे, त्या भागातनं या भागात आलेले लोक, या भागातून त्या भागात गेलेल्या लोकांना सुद्धा हा प्रश्न मोठ्या प्रमाणावर भेडसावतो. एक लाखाच्या वर लोकसंख्या आणि पन्नास हजाराच्या वर मतदारसंख्या असलेल्या या शहरामध्ये एक सुद्धा सुलभ शौचालय नाही, एक सुद्धा युरिनरी नाही. हे दौंडकरांचं दुर्दैव आहे. सुदैवाने काही कालावधीपूर्वी केडगावचे टेंगळे नावाचे मुख्याधिकारी आले. या टेंगळे साहेबांनी माझा परिचय असल्यामुळं मी ज्यावेळेला त्यांना भेटलो आणि त्यांना ही प्रश्न सांगितला त्यावेळेला खट्टी साहेब म्हटले की दौंड शहरामध्ये जागेचा प्रश्न येतोय आणि फंडिंगचाही काही प्रश्न थोडाफार आहे. असं म्हटल्यानंतर मी त्यांना दोन जागा नगरपालिकेच्या सुचवल्या ज्या मोकळ्या होत्या आणि त्यांना असं सांगितलं की शासनाच्या कुठल्याही फंडिंगच्या मागं न लागता दौंड शहरासाठी काम करणाऱ्या काही संस्था आहेत माझ्याकडं, त्यांचं मी लेखी पत्र टेंगळे साहेबांना दिलं की हा सर्व खर्च आम्ही करत आहोत आणि खर्च केल्याचा हे तुम्हाला नगरपालिकेला आम्ही जनतेकरता समर्पित करतो, आम्हाला त्याच्यावर काय अधिकार नको, काही नको, काही नाही, ही नगरपालिकेची प्रॉपर्टी राहील.
आणि टेंगळे साहेबांनी सुदैवाने त्याच्यात पुढाकार घेतला आणि त्यांनी ते प्रस्ताव टाकले. दुर्दैवाने राजकारणी लोकांना त्याची बदली करण्याची पाळी आली आणि एक चांगला मुख्याधिकारी, दौंड शहरासाठी काम करण्याची तयारी असणारा मुख्याधिकारी दौंडकरांनी गमावला. पाच वर्षात पाच मुख्याधिकारी बदलले जातात, दर वर्षाला एक नवीन मुख्याधिकारी येतो. जनतेचे प्रश्न समजून घ्यायला त्याला चार महिने लागतात. समजल्यानंतर काही करायची उर्मी असलीच तर राजकारणाच्या हेव्या दाव्यातून त्या मुख्याधिकाऱ्याची वाट लावली जाते आणि मग मुख्याधिकारी सुद्धा केवळ पाट्या टाकायचे कार्यक्रम करतात. अर्थपूर्ण चर्चेमध्ये राजकीय लोकांच्या ह्याच्यामध्ये ही दौंड नगर परिषद अडकलेली आहे.
दौंडच्या मतदारांना तुम्ही हे पाहत असाल तर फार गंभीर बाजू आहे. गेले पाच वर्षात जर पाच मुख्याधिकारी होत असेल, जो काम करणारा संतोष टेंगले नावाचा एक मुख्य अधिकारी इथं काम करत होता, त्याला सामाजिक संस्था मदतीला पुढे आल्या होत्या, पण त्याची बदली का करावी लागली? अशा स्वरूपाच्या राजकीय तिढ्यामध्ये सापडलेल्या या नगर परिषदेमध्ये अनेकांना नगरसेवक होण्याची स्वप्न पडलेली आहेत, कोणांना नगराध्यक्ष होण्याची घाई झालेली आहे. मग मित्रांनो, मला एक आवर्जून सांगा, या जनतेचे प्रश्न सुटणार तरी कसे? सरकारच्या अधिकाऱ्यांची कोंडी राजकीय वितंडवादात होत असेल तर तो सरकारी अधिकारी या समाजकारणासाठी काम कसा करेल, हा सुद्धा प्रश्न तितकाच महत्त्वाचा आहे. खट्टी साहेब, मी तुम्हाला एक मुद्दा म्हणून प्रश्न विचारतो की या शहरामध्ये पिण्याच्या पाण्याचे सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. काही लोक रात्री अपरात्री उठून पाणी भरण्याचा प्रयत्न करतात, काहींना पाणीच येत नाही, तर काही काही किलोमीटर अंतरावरती व्यवस्थितरित्या पाणी भरतात. उदाहरण सांगायचं झालं तर सोनवडीसारख्या परिसरामध्ये पाणी चालू आहे, भीमनगरसारख्या परिसरामध्ये रात्री अपरात्री येत आहे. असे अनेक प्रश्न तुमच्याकडे आहेत. स्वातंत्र्यानंतरचा कालखंड, लोक प्रगतिशील झाली, संगणकीय युग आलं, तांत्रिकदृष्ट्या आपण सगळेजण आता यांत्रिकदृष्ट्या प्रवास करतोय आणि पिण्याच्याच पाण्याची समस्या जर इथं सुटली नसेल तर या नगरपालिकेत स्थापन झाल्यापासून ते आजच्या कालखंडापर्यंत नक्की झालं तरी काय, हा प्रश्न सदैव सर्वांच्या डोक्यात आहे. आपण याबद्दल काय सांगताल?
साधारण सत्तरच्या दशकामध्ये दौंडमध्ये पाणी योजना आली आणि या पाणी योजनेद्वारे दौंडकरांना पहिल्यांदा घरोघरी नळ, पहिल्यांदा सार्वजनिक नळ देण्यात आले. संख्या कमी होती, काही ठिकाणी घरगुती नळ घ्यायला सुरुवात झाली, घरी नळ सुरू झाले आणि अनेक वर्ष साधारण नव्वदच्या दशकापर्यंत हा पाणी पुरवठा दौंड शहराला त्याच योजनेद्वारे चालू होता. परंतु सत्तर ते नव्वद या जवळजवळ अठरा वीस वर्षाच्या कालावधीमध्ये घरोघरी पाणी कनेक्शन घेण्याचं प्रमाण प्रचंड वाढलं आणि आहे त्या तलावाची क्षमताच संपली. जुन्या तलावाची क्षमता दौंड शहराला फक्त पंधरा दिवस पुरेल एवढीच पाणी पुरवठ्याची त्याची क्षमता होती.
सुदैवाने ब्याण्णव ते सत्त्याण्णवच्या दरम्यान मी स्वतः नगरसेवक होतो. मुख्यमंत्री मनोहर जोशी होते आणि मनोहर जोशींकडं आम्ही त्यावेळेला प्रस्ताव दिला. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची एक संकल्पना होती की टँकरमुक्त जसा महाराष्ट्र झाला पाहिजे आणि प्रादेशिक पा महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाची स्थापना झाली आणि ह्याच्यातनं प्रत्येक तालुक्यामध्ये निदान पिण्याचं पाणी हे पोचलं पाहिजे, कोणालाही टँकर दिला नाही पाहिजे, टँकरने पाळी जायची पाळी आली नाही पाहिजे, प्रत्येकाला घरोघरी स्वच्छ पाणी आलं पाहिजे. आणि दौंडमध्ये सात प्रादेशिक पाणी पुरवठा मंजूर झाल्या दौंड तालुक्यात. प्रत्येक गाव तीस तीस पंचवीस पंचवीस वीस वीस अठरा अठरा गावं या प्रत्येक प्राणी प्रादेशिक पाणी पुरवठा योजना झाली, त्याचा निधी पण आला. त्यासाठी सॅटेलाइट सर्वे करण्यात आला. पहिल्यांदा महाराष्ट्रामध्ये सॅटेलाइट सर्वे झाला आणि त्याच्यामध्ये आमची दौंड शहर म्हणजे महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाने दौंड शहर प्रादेशिक पाणी पुरवठा योजनेची स्थापना केली आणि पहिल्यांदा तुमचा पाणी पुरवठ्याचा जो स्रोत आहे तो मोठा करण्याचं त्याच्यामध्ये अधिकाऱ्यांनी त्या पाणी पुरवठ्याच्या टाकीवरनं तलावावरनं ठरवलं. नऊ कोटी रुपये त्यावेळचे म्हणजे आताचे साधारण चाळीस पन्नास कोटी रुपये होतील साहेब. तलावाची क्षमता चौपट करण्यात आली, चौपट, ज्याचं पाणी आज दौंडकर पित आहेत. मुख्यमंत्र्यांच्या प्रयत्नामुळं, आणि केवळ हे दौंड शहराचा अवस्था नाही, संपूर्ण महाराष्ट्रभरात तशा प्रकारचा निधी देऊन प्रॅक्टिकली राबवण्यात आली.
खट्टी साहेब, मी तुम्हाला इथं थांबवतो.
तलावाची क्षमता वाढली
खट्टी साहेब, तुम्हाला मी इथं थांबवतो. आपला प्रश्न आहे पाण्याचा आणि तो बी काय आहे शहरातील लोकांना अवेळी येणाऱ्या पाण्याचा.
पाण्याचा, तोच
तुमच्या दृष्टीनं तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी निधी दिला, स्रोत वाढले आणि योजना झाली, पण त्याची नियमावली, त्याचं स थोडक्यात सुसत्र हे राबलं नाही का?
त्याचाच पुढं तेच सांगतोय मी की टाकी वाढली, क्षमता वाढली, खडकवासला कॅनलनी पाणी आलं, चौपट झाली, पण तिथून पुढे जे जाणाऱ्या फिल्ट्रेशनच्या टाकीसाठी जे पुढचे तीस पस्तीस कोटी रुपये येणार होते प्रादेशिक पाणी पुरवठा फेज दोन, त्याला दौंड नगरपालिकेने मंजुरीच दिली नाही आणि पस्तीस कोटी रुपये दौंडकरांचे गेले. ती टाकी
दौंडकर मित्रांनो, तुम्ही मतदारांनो पाहत असाल तर ऐका, ही धक्कादायक बातमी आहे. तुमच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटण्यासाठी जो फेज टू मध्ये येणारी रक्कम होती ती नगरपालिकेने तिला आडकाठी घातली, अशा स्वरूपाचा थेट आरोप राजनजी खट्टी यांनी केलेला आहे. हा आरोप करताना ते तत्कालीन नगरसेवक सुद्धा होते, म्हणून ते खात्रीलायक बोलतील अशी आपण अपेक्षा जरी केली तरी खरंच नगरपालिकेत काहीतरी चालतंय का? हे प्रशासन कोणाच्या तरी रिमोट कंट्रोलवर काम करतंय का? अशा स्वरूपाची आता परिस्थिती समोर यायला लागलेली आहे. आपण खट्टी साहेबांना दुसरा एक प्रश्न या निमित्ताने विचारू. खट्टी साहेब, तुमच्याकडे अष्टविनायकाचा महामार्ग इथून गेला शहरातून, पण त्याची रुंदी जशी जमल तशी वाढवली आणि कमी केली असं एक चित्र बोललं जात आहे, त्यातून आरोप होतोय, त्याबद्दल तुमचं मत काय?
एकदम सत्य आहे.
कुठल्याही शहरामध्ये जाणारा मुख्य मार्ग जर रस्त्याच्या मधनं जात असेल तर तो रुंदीकरण झाला पाहिजे. खाजगी जागा जर शेजारी कोणाची असेल तर ती ताब्यात घेतली पाहिजे, तेवढे त्याची निधी दिली पाहिजे. ज्या वेळेला हा महामार्ग होत होता, महामार्ग प्राधिकरण पाहिजे तेवढा निधी द्यायला तयार होते. तुम्ही रस्ता मोठा करा, मोठ्या रस्त्याची बजेट त्यांनी केलेलं होतं. परंतु स्थानिक अतिक्रमण आणि जर जागा कोणाची घ्यायची असेल प्रायव्हेट तर त्याची जबाबदारी ही दौंड नगर परिषदेवर स्थानिक म्हणून होती आहे. दौंड नगर परिषदेने कोणाच्याही जागा विकत तर घेतल्याच नाही, पण अतिक्रमण सुद्धा काढू शकले नाही. इतकंच नाही तर काही लोकांनी लेखी दिलं होतं की ही अतिक्रमणं आम्ही काढायला तयार आहोत, त्यांची सुद्धा अतिक्रमणं निघाली नाही. कारण त्यांची अतिक्रमणं जर निघाली तर दुसऱ्याला त्रास होईल, आपल्या जवळच्या माणसाला त्रास होईल. या भावनेतून हा रस्ता शेवटपर्यंत अरुंद राहिला, अपघाताला निमंत्रण देणाराच राहिला.
दौंडकर मतदारांनो, काय ऐकताय तुम्ही? पाहिलं, तुमच्या भविष्यासाठी दळणवळणाचा जो मार्ग असतो तो प्रस्थापित करण्यासाठी सरकारनं त्याच्यावर खर्च करण्याचा प्रयत्न केला, पण इथल्या राजकारणाचा थोडक्यात तिढा म्हणूया, प्रशासनाची कमतरता म्हणूया, या दोन्हींच्या वादामध्ये तो अडकला आणि आज दौंड शहरामध्ये तोकड्यामध्ये तो रस्ता केला आणि अपघातांना आमंत्रण मिळतंय असं खट्टी साहेब सांगतात. या शहराची भौगोलिकदृष्ट्या पाहणी करता इथं एस आर पी आहे, इथं रेल्वे आहे, इथं एक नदी आहे, यामध्ये वसलेले शहर हे एक कॉस्मेटिक शहर म्हणून पाहतं. दौंड जंक्शन म्हणून त्याचं नावलौकिक आहे. इथं असणाऱ्या प्रत्येक जाती धर्माची लोकं इथं गुन्ह्या गोविंदाने आत्तापर्यंत नांदलेली आहेत. पण या बाजारपेठेवरती अचानक एक प्रकारचं थोडक्यात आपण त्याला हे म्हणू की एक मंदीचं सावट निर्माण झालेलं आहे. खट्टी साहेब, काय असू शकतं त्याच्या मागचं रहस्य?
कुठल्याही मार्केटचा, बाजारपेठेचा विस्तार त्याच वेळेला होतो ज्या वेळेला त्या गावात येणाऱ्यांना, त्या बाजार मार्केटमध्ये येणाऱ्यांना दोन गोष्टीची अपेक्षा असते. एक, ही मार्केट आपल्यासाठी सुरक्षित असावी. दुसरी, या मार्केटमध्ये कॉम्पिटिशन असावे, जेणेकरून ग्राहकांना त्या गोष्टीचा फायदा होईल. परंतु येणाऱ्या ग्राहकाच्या खिशातच पैसा नसेल तर ती मार्केट मोठी होऊ शकत नाही. दुर्दैवाने या शहरासाठी येणारे अनेक विकास प्रकल्प, त्याच्यातनं मिळणारे उत्पन्न, जो विचार बारामतीच्या नेत्यांनी केला तो दौंडच्या नेत्यांनी केला नाही आणि त्यामुळे दौंडमध्ये येणाऱ्या पैशाचे परिणाम झाला. माझ्या खिशात जर शंभर रुपये असेल तर मी ऐंशी रुपये खर्च करतो, माझ्या खिशात पन्नास हजार असेल तर मी चाळीस हजार खर्च करतो. पण दौंड शहराची मार्केट हे वेगळ्या वेगळ्या प्रकल्पामुळे येणारे पैसेच स्थानिक राजकारणातनं रोखण्यात आले. इतकंच नाही तर दौंडचा रेल्वेचा प्रकल्प गेला.
आणि दौंड शहर हे एकमेव असं शहर आहे की दौंड शहराच्या दोन्ही भागाच्या मध्ये रेल्वे, पण रेल्वेवाल्यांना, रेल्वेतल्या नागरिकांना नगरपालिकेला मतदान करण्याचा अधिकारच नाही, त्यांना मात्र जिल्हा परिषदेत टाकलंय.
आता इथं असं म्हणावं लागेल, इथं तरुणांचा प्रश्न रोजगारीचा आहे, इथं नागरिकांचा प्रश्न आरोग्याचा आहे. इथं नागरिकांना पिण्याचं पाणी वेळेवर मिळत नाही, आरोग्याची सोय नाही. तरी आपण असं विचारू, खट्टी साहेब, इथं आपला दवाखाना नावानं स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने काही दवाखाने सुरू केलेत, आपण त्याच्याबद्दल ज्ञानी आहात. तर या दवाखान्याची आपण कधी पाहणी केलेली आहे आणि आज त्याची परिस्थिती काय आहे?
मुळात या दवाखान्याची निर्मिती महाराष्ट्र शासनाने केली. दौंड शहरामध्ये त्याच्यासाठी दोन ते तीन ठिकाणी जागा सिलेक्ट केल्या, त्याच्यावर बोर्ड लागले, परंतु दोन दिवसाच्या वर त्या दवाखान्यामध्ये ना ग्राहक आले ना आरोग्य अधिकारी आले आणि ते दवाखाने तसेच पेंडिंग राहिले. जुन्या काळापासून जे सेंट्रलाइज झालेले ग्रामीण रुग्णालयाकडे जाण्याचा ओघ तो त्यांनी विस्तारित करण्याचा प्रयत्न केला नाही, तिथं लागणारे कर्मचारी ठेवण्यात आले नाही. जर ने जर एखादा पेशंट आला छोट्या मोठ्या आजाराकरता हा आपला दवाखाना ही संकल्पना होती, थंडी, ताप, गोळ्या, सर्दी, खोकला, मोठे आजार, मोठे ऑपरेशन्स, इमर्जन्सी केसेससाठी लोक मोठ्या हॉस्पिटलमध्ये किंवा ग्रामीण रुग्णालयात जातात, पण छोट्या आजारासाठी आपल्या गल्लीत दवाखाना असला पाहिजे म्हणून जाणारे लोक जर सतत कुलूप बघत राहिले तर कसे जातील? म्हणतील पन्नास रुपये खर्च करू पण दुसऱ्या एका छोट्या दवाखान्याला छोट्या डॉक्टरकडे जाऊ नाही तर ग्रामीण रुग्णालयात जाऊ.
शिवसैनिकाच्या भाषेत धडकमध्ये कडक शब्दामध्ये दौंडचं वर्णन आता राजेंद्र खट्टी साहेबांनी केलेलं आहे. हा आपला दवाखाना असून आता कुणाचा दवाखाना आहे हा प्रश्न त्यांच्या शब्दातून आता बाहेर येतोय. तर मित्रांनो, आपण एकच विनंती करूया आणि राजेंद्र खट्टी साहेबांना विचारूया, इथल्या मतदारांना आपण अखेरचा संदेश काय देऊ शकता? येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांचं बहुमोल मत त्यांनी कसं वापरावं, त्यांच्या मताची किंमत काय असावी आणि या निवडणुकीतल्या पुढच्या येणाऱ्या समाजसेवक, नगरसेवक, नगराध्यक्ष यांची भूमिका काय असावी?
येणाऱ्या कालावधीमध्ये मतदार हा राजा असतो असं म्हटलं जातं, परंतु या मतदार राजाला खरेदी करण्याचीच भूमिका जर राजकीय लोकांनी ठेवली आणि पब्लिक त्याला जर बळी पडलं तर दौंड शहराचा विकास कधी होऊ शकत नाही. आणि दुर्दैवाने आज सर्वत्र हाच विषय, पैसे खर्च करणारा कोण उमेदवार आहे, त्याची किती कॅपॅसिटी आहे, तो किती खर्च करू शकतो आणि किती वाटप करू शकतो याच्यावरच जर धोरणं चालत असतील, वरनं येणारा पैसा, टेंडरमधनं येणारा पैसा, कॉन्ट्रॅक्टमधनं येणारा पैसा, पुढाऱ्यांकडून येणारा निधी जर अशा कामासाठी लावत असतील तर तुम्हाला चांगले नगरसेवक मिळणं हे अवघड आहे.
आणि जर हे अवघड होत असेल आणि जर पैसे देऊनच नगरसेवक होता येत असेल तर इथली तरुणाई निश्चित वैफल्यग्रस्त होईल. एखादा सामाजिक काम करणारा, भले तो कुठल्याही पक्षात असो, माझ्याच पक्षात असं माझं म्हणणं नाही की माझ्याच पक्षात सगळेच चांगले कार्यकर्ते दुसऱ्या पक्षात नाही असं नाही, पण प्रत्येक पक्षामध्ये काही चांगले कार्यकर्ते जे समाजोपयोगी कार्यक्रम राबवतात, जनतेपर्यंत पोहोचतात, जनतेच्या अडीअडचणीला उभे राहतात. आणि नगरसेवक काही काही आमदार नाही, खासदार नाही, मंत्री नाही आहे, परंतु जनतेला तो त्याच्या भागातल्या छोट्या मोठ्या समस्येवरचं नक्कीच उत्तर आहे आणि तो नगरसेवकाकडेच जातो. डायरेक्ट आमदारापर्यंत नव्वद टक्के जनता कधी जात नाही. डायरेक्ट खासदार मुख्यमंत्र्याकडं नव्याण्णव टक्के जनता कधी जात नाही. ज्यावेळेला त्याला अडचणीला उभा राहतो तो नगरसेवक राहतो. आणि या नगरसेवकाला जर पैसे वाटायची पाळी आली तर तो जनतेची कामं कधीही करणार नाही. त्यालाही सवय लागेल की आपण पैसे देऊनच निवडून येऊ शकतो. म्हणून माझं सर्वांना आव्हान आहे, सर्व पक्षांना पण आव्हान आहे, सर्व कोणी निवडणूक लढवणारे उमेदवार आहे की कृपया आपलं मत हे लोकशाहीमध्ये बहुमोल आहे, पैशाच्या मार्गाने जाऊ नका. आपल्याला दौंड शहर हे आपलं शहर आहे आणि चांगलं करायचं असेल तर पैशाचा अनावश्यक वापर टाळा. आणि निवडणूक यंत्रणेने आणि ते राबवणाऱ्या सर्व संस्थांनी ज्यांच्याकडे जबाबदारी आहे पैसे वाट थांबवण्याची, त्यांनी या निवडणुकीमध्ये नक्कीच अलर्ट राहावं आणि योग्य ती कारवाई करावी.
एकविसाव्या शतकामध्ये संगणक युगामध्ये धावत्या जगामध्ये आता निवडणुका होतात आणि या निवडणुकामध्ये सुशिक्षितांचा भरणा असतो. कायद्याच्या चौकटीतून चालणाऱ्या या निवडणुका आता पैशाच्या धमाकेवर चालतात की काय, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. या मतदारांना आव्हान करण्यात आलेलं आहे की बाबा हो, तुमचं हे बहुमूल्य मत येणाऱ्या निवडणुकीमध्ये अशा माणसाला निवडून द्या की तो तुमचा नगरसेवक आहे, तुमच्यासाठी काम करणार आहे, समाजसेवक आहे. अशा स्वरूपाचा त्याचा मतदानाचा अधिकार तुम्ही बजवा, अशा स्वरूपाची त्यांनी एक नागरिकाची चळवळीची एक विनंती केलेली आहे. आपण त्यांचा या निमित्तानं धन्यवाद मानू. तुम्ही आवाज लोकशाहीशी बोललास, आपले खूप खूप आभार, धन्यवाद.
धन्यवाद. आवाज लोकशाहीचे मी मनपूर्वक आभार मानतो.